हा जो आनंद ठाकरे पाकिटाचा विषय करतो, त्यावेळेस याने 4.5 पेट्या घेतलेल्या होत्या. तिकडलं मतदान याने सरपंच पद भोगून घेतलं, हे सगळं गावाला माहिती आहे. याने सरपंच पद भोगल्यानंतर याने 4.5 पेट्या घेतल्या.
कोणाकडनं घेतलं?
अनिल पाटलाकडनं. आणि याचा पुरावा सांगतो मी तुम्हाला काय तर, आमच्या गावामधून जवळजवळ 2,500 मतदान हे माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांना मिळालेलं आहे. माझं आपल्या माध्यमातून त्यांना एक विनंती असेल की साहेब, हे आपले असे नालायक कार्यकर्ते की ज्यांच्यामुळे सगळ्या गावाचं नाव बदनाम होत आहे. मला एक सांगा की आमच्या साके गावामध्ये असंख्य सरपंच झाले, फक्त आनंद ठाकरेचंच नाव का बदनाम होत आहे? <clears throat> गावावर आमचे जेवढे व्हॉट्सअप ग्रुप आहे गावामध्ये, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर लोक याला एवढं काही माही बोलता तरी सुद्धा निर्लज्जम सदा सुखी व्यक्ती आहे. मी कोणत्याच ठिकाणी माझी जाण्याची इच्छा नव्हती, परंतु याने स्वतःहून आता खाजवून घेतलेली आहे, म्हणून मी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाद मागणार आहे. आदिवासी टोकरे कोळी समाजाची एक महिला सरपंच होती आमच्या गावामध्ये, योगिताताई विष्णू सोनवणे. त्या महिलेला अपात्र करण्यासाठी याने गोपाळ ठाकूर आमचे मामा लागतात त्यांना हाताशी धरून त्यांच्या विरोधामध्ये ना धुळ्याला समितीकडे अर्ज टाकला.
भाऊ, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
नमस्कार, मी प्रमोद नाना पाटील, सामाजिक कार्यकर्ता, साकेगाव. काल साकेगाव येथील माजी सरपंच आनंद प्रताप ठाकरे यांनी जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेवर मी आज माझा सविस्तर उत्तर या ठिकाणी देऊ इच्छितो. गेल्या 2 वर्षापूर्वी साकेगाव ग्रामपंचायतमध्ये 15 लाख रुपयांच्या कामामध्ये अफरातफर झाली होती, बेकायदेशीर टेंडर झालं होतं. त्या टेंडरसाठी मी उपोषणाला बसलो होतो. सदर प्रकरणाची चौकशी झाली आणि चौकशी झाल्यानंतर ती चौकशी तालुका स्तरावरून झाली. त्यानंतर जिल्ह्याहून एक कमिटी नेमली गेली. त्यावेळेचे पाणी पुरवठा उपमुख्य कार्यकारी अधिकारी भरत कोसोटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ती चौकशी योग्य न झाल्यामुळे मी त्या विरोधामध्ये सीओकडे अपील केलं आणि सीओ साहेबांकडे तारीख चालल्यानंतर त्यावेळी सीओ होते, मुख्य कार्यकारी अधिकारी होते श्री अंकित साहेब. अंकित साहेबांकडे 4 महिने सुनावणी चालली आणि त्या सुनावणीनंतर तो जो अहवाल आहे तो माझ्या बाजूनं नाशिकला गेला. आता त्या कारवाई संदर्भात तो जो कलम आहे 39(1), त्या कारवाईचे अधिकार ना मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहे ना जिल्हाधिकारी यांना आहे, त्याचे सर्वस्वी अधिकार आयुक्तांना आहे. प्रथम अहवाल जो आहे तो माझ्या फेवरले गेला आणि नंतर नाशिकला गेल्यानंतर तिकडनं नाशिकवरून पत्र आलं, त्यांनी अंतिम अहवाल मागवला. अंतिम अहवालासाठी परत त्या प्रकरणाची चौकशी झाली, परत अंतिम अहवाल हा आनंद ठाकरे यांच्या विरोधामध्ये गेला.
परत ज्या वेळेस त्या ठिकाणी सुनावणी सुरू झाली तर त्या प्रकरणाचं असं असतं की जिल्हा परिषदेकडे अर्जदार म्हणून मी स्वतः होतो आणि ज्या वेळेस ते प्रकरण तिकडे नाशिकला आयुक्त साहेबांकडे जातं त्यावेळेस त्या ठिकाणी अर्जदार म्हणून हे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. आता त्या संपूर्ण प्रकरणामध्ये विषय हा झाला की सर्व अहवाल हा माझ्या फेवरली गेलेला असताना त्यावेळेस मुख्य कार्यकारी अधिकारी यांची बदली झाली आणि नवीन मिनल करनवाल मॅडम या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आल्या आणि त्यावेळेस जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभागाचे होते अनिकेत पाटील साहेब, अनिकेत पाटील साहेबांची सुद्धा 4 महिन्यापूर्वी त्या प्रकरण झाल्याच्या 4 महिन्यापूर्वी बदली झाली. त्या ठिकाणी भाऊसाहेब आकलाले म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे आले. त्या दोघांनाही या संबंधित प्रकरणाबद्दल माहिती नव्हती. संपूर्ण प्रकरण हे उपमुख्य कार्यकारी अनिकेत पाटील साहेब व मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित साहेब यांच्या निगराणीखाली चाललं आणि त्यांनी तो अहवाल पाठवलेला होता. आता झालं असं की राज्यापासून तर केंद्रापर्यंत ही आनंद ठाकरे यांच्या पक्षाची सत्ता आहे. त्यांनी त्या ठिकाणी प्रकरण गेल्यानंतर त्यांनी काय केलं की त्या ठिकाणी त्यांचा दबाव तंत्राचा वापर, हो अधिक पैशाचा वापर, या सगळ्या गोष्टीचा वापर त्यांनी घडवून आणला आणि निकाल त्यांच्या बाजूने लावून घेतला. आता ग्रामपंचायतला बाकी आहे 4-5 महिने. मी हा निकाल हा ज्या दिवशी लागला त्याच्या दुसऱ्या दिवशीच मला नाशिकवरनं फोन आला. माझे काही नातेवाईक त्या ठिकाणी आहे, त्यांनी मला सांगितलं आणि नंतर माझा मित्र प्रवीण पवार यांनी मला सांगितलं की सदर निकाल आपल्या विरोधामध्ये गेला. मग मी जळगावला चौकशी केली, मला माहिती होतं की निकाल आपल्या विरोधामध्ये गेला, परंतु मी कुठेही त्या गोष्टीची चर्चा केली नाही, कारण ग्रामपंचायतला 5-6 महिने बाकी होतं. मग मी समजू शकतो, कारण सत्तेचे फळं काय असतात हे आम्ही सुद्धा चाकलेले आहे, आम्ही सुद्धा सत्तेमध्ये राहून चुकलेले आहे, त्यामुळे आम्ही ते सत्तेचे फळं चाकलेले आहे आणि सत्तेचं काय फरक पडतो याचा अनुभव आम्हाला पण आहे. त्यामुळे मी ते शांत बसलेलो होतो. परंतु काल आनंद ठाकरे यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जे दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, तर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात मी कुठंच काही माझी इच्छा नव्हती की बा आपण कुठंतरी वरिष्ठ स्तरावर दाद मागावे, परंतु त्याने ती पत्रकार परिषद घेतल्यानंतर आता उलट त्याने खाजवून घेतलेली त्याची. आणि मी आता या संपूर्ण प्रकरणासंदर्भात, कारण प्रकरण असं आहे की त्यावेळेस जी महिला सरपंच होत्या योगिताताई विष्णू सोनवणे, त्यांना त्यांच्या <clears throat> वेळेत याने सरपंच पदाच्या ठिकाणी सही केलेली आहे. प्रकरण सर्वश्रुत आहे, अधिकाऱ्यांना सगळं माहिती आहे, सगळ्या गोष्टी आहे. या प्रकरणामध्ये तत्कालीन जे ग्रामविकास अधिकारी होते प्रीतम शिवतुरे यांचं 2 इन्क्रिमेंट बंद झालेलं आहे. मग या सदर प्रकरणामध्ये 2 लोक दोषी असताना एक व्यक्ती हा दोषी धरला जातो, त्याचं 2 इन्क्रिमेंट कट होता आणि आनंद ठाकरे हा निर्दोष सुटतो. यामागे काय गौडबंगाल आहे, पैशाचा कसा वापर झाला, काय काय वस्तूचा वापर झाला, काय काय विषयाचा तो मी आता बोलू इच्छित नाही. मी कोणी एकदम खालच्या स्तराला जाणार नाही, कारण आमच्या सगळ्या गावाला माहिती आहे की हा व्यक्ती कशा कशा पद्धतीचा वापर करून आपल्या बाजूनं निकाल लावून घेतो किंवा हा कशा कशा पद्धतीनं काय काय वापर करतो, मला सगळं माहिती आहे ना, गावाला सगळं माहिती आहे. <clears throat> गावावर आमचे जेवढे व्हॉट्सअप ग्रुप आहे गावामध्ये, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर लोक याला एवढं काही माही बोलता तरी सुद्धा निर्लज्जम सदा सुखी व्यक्ती आहे. मी कोणत्याच ठिकाणी माझी जाण्याची इच्छा नव्हती, परंतु याने स्वतःहून आता खाजवून घेतलेली आहे, म्हणून मी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाद मागणार आहे. आजपर्यंत या संपूर्ण प्रकरणामध्ये मला कुठेही 1 रुपया खर्च लागलेला नाही कागदपत्रांच्या झेरॉक्सशिवाय. मी आता लवकरच मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाद मागणार आहे. राहिला दुसरा विषय, त्यांनी काय सांगितलं की बोलता बोलता त्यांनी आनंद ठाकरे यांनी की अनिल पाटील यांना विचारा की बाबा पाकिटं द्यावी लागतात. 2018 साली 2015 साली जे ग्रामपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्यावेळेस हा आमच्या पॅनलच्या कडून निवडून आला. त्यावेळेस आमचे जे दिवंगत सरपंच आहे काय कल्पना विजय पाटील यांनी पहिले सरपंच पद भोगलं. आमचं एक एक वर्ष सरपंच ठरलेलं होतं. दुसरा सरपंच पद आनंद ठाकरे यांनी भोगलं आणि तिसरा सरपंच पद संगीताबाई ठोके आपलं भोळे यांनी भोगलं. या 3 वर्ष झाल्यानंतर अनिल पाटलांनी या दोघं जणांना घेऊन, आनंद ठाकरे आणि संगीताबाई भोळे यांना दोघं जणांना घेऊन हे 3 जण राष्ट्रवादीमधून फुटलेले बीजेपीमध्ये सामील झाले. बीजेपीचे 7 लोक होते आणि आमचे राष्ट्रवादीचे 10 लोक होते, हे बीजेपीमध्ये सामील झाले. हा जो आनंद ठाकरे पाकिटाचा विषय करतो त्यावेळेस याने 4.5 पेट्या घेतलेल्या होत्या. तिकडलं मतदान याने सरपंच पद भोगून घेतलं, हे सगळं गावाला माहिती आहे. याने सरपंच पद भोगल्यानंतर याने 4.5 पेट्या घेतल्या.
कोणाकडनं घेतलं?
अनिल पाटलाकडनं. आणि याचा पुरावा सांगतो मी तुम्हाला काय तर, त्या सरपंच पदाच्या 10 दिवसाच्या कार्यकाळामध्ये याच्यावर साकेगाव ग्रामीण पतसंस्था साकेगाव या संस्थेचं कर्ज होतं, ते कर्ज त्या काळामध्ये फेडलं गेलेलं आहे. हे किती पैसे घेतले, काय घेतले याचा पुरावा कोणीच देऊ शकत नाही. हा स्वतः चोट्टा भामटा आहे आणि हा दुसऱ्यावर आरोप करतो. आज जर मी पाकिटं घेतले असते आणि मी पाकिटाचा लालची राहिला असतो तर सगळ्या गावाला, साके गावाला माहिती आहे की प्रमोद पाटील याचं घर कशामुळे गेलंय. या राजकारणामुळे, कर्जबाजारीपणा आल्यामुळे माझं स्वतःचं घर गेलंय. मी आज भाड्याच्या घरात राहतोय.
पण त्यांनी तुमचं नाव घेतलं नाही पाकिटामध्ये.
तेच आहे ना, त्याला बोलायचं तेच होतं ना. पत्रकार परिषद तर माझ्या विरोधात घेतली त्याला. दुसरा विषय अजून असा सांगतो की त्याने जे काल कागद दाखवले की मी ह्या बँकेचं लोन काढलाय, त्या बँकेचं लोन काढलाय, हा फक्त ती गावाला राहतो. मला त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये मला काही घेणं देणं नाही. पण एक सांगतो, 20 लाख रुपयाचं बँकेचं लोन काढायचं आणि 1 कोटी रुपयाची बिल्डिंग उभी करायची, याचा काय मोठा एवढा मोठा तालिबान वाया चालला काय? याने सगळ्या ग्रामपंचायतचं खाऊन खाऊन याने भुसावळला मोठं घर बांधलेलं आहे, त्या घरासाठी याने 1 कोटी खर्च केलाय. मला त्याच्या वैयक्तिक जीवनात जायचं नाही, पण कोणावर आरोप करण्या अगोदर एक बोट त्याच्याकडे दाखवतो आपण तर 4 बोट आपल्याकडे असतं, याची सुद्धा कल्पना करावी. दुसरी गोष्ट, याने काल पत्रकार परिषदमध्ये असं म्हटलं <clears throat> की बा मी आदर्श सरपंच साकेगाव सुरुवात करताना याला कोणत्या अशा महाराष्ट्र सरकारच्या यानं आदर्श पुरस्कार दिलेला आहे? कोणताही पुरस्कार या स्वतःला याला सरपंच काळात आदर्श सरपंच म्हणून मिळालेला नाही. जो पुरस्कार मिळाला आहे तो ग्रामपंचायतला मिळालेला आहे स्वच्छतेच्या संदर्भात. एका दैनिकानं त्या दैनिकाच्या पत्रकाराला याने पैसे देऊन मॅनेज केलं आणि कोणीतरी दैनिकानं त्याला काहीतरी पुरस्कार दिला आहे. ते मला कोण्या दैनिकाने दिला काही नाही. हा स्वतःच्या नावापुढे स्मार्ट विलेज लावून फिरतो. स्मार्ट विलेज आज गावात आमची अशी परिस्थिती आहे की याने जे आरोचं पाणी फिल्टर प्लांट ते जे गावामध्ये केलेलं आहे, 4-5 वेळेस दुरुस्तीच्या वेळेस याने लाखो रुपयाचे बिल त्याच्यावर लाटलेले आहे. त्याचा मी तुम्हाला फोटो आपल्या माध्यमातून दाखवू इच्छितो की त्या आरो प्लॅनची तुम्ही अवस्था पहा, त्या आरो प्लॅनची अवस्था काय झालेली आहे. याने जे जे कामं गावामध्ये केलेले आहे त्या सगळ्या कामांचा सत्यानाश झालेला आहे आणि लाखो रुपयाचे बिल या आनंद ठाकरेने उकाडलेले. दुसरा विषय सांगतो, याने अभ्यासिका हॉलसाठी लाखो रुपयाचा याच्या कार्यकाळामध्ये सामान तिथे. आज तुम्ही त्या अभ्यासिका हॉलची हालत पहा, अतिशय दयनीय अवस्था त्या अभ्यासिका हॉलची झालेली आहे. दुसरी गोष्ट, याने याच्या कार्यकाळामध्ये 6 लाख रुपयाचे गावामध्ये CCTV camera लावले. आज एकही कॅमेरा गावामध्ये चालू नाही. नुसता याने पैसा कमवण्याचं काम केलं.
पण बसवलंय ना.
कॅमेरे
बसवलं ना, 2 लाख रुपयाचे कॅमेरे बसवले, 6 लाखाचे बिल काढले, ग्रामसेवकांना आणि सगळ्यांना संगमत करून, सगळ्या अधिकाऱ्यांना संगमत करून लावले आणि त्याची वॉरंटी गॅरंटी ते कॅमेरे चाललेच नाही. एक महिना दीड महिना चालले आणि ते कॅमेरे खरं, कारण कॅमेऱ्याचा दर्जा तसा नव्हता ना. दुसरी गोष्ट, याने घरपट्टी भरणाऱ्यांसाठी एक लकी ड्रॉ स्कीम काढलेली होती. त्यामध्ये याने सोन्याची चेन दाखवली होती, नऊवारी साड्या दाखवल्या होत्या या लबाडाने, आनंद ठाकरेने. त्याचे व्हिडिओ आमच्याकडे उपलब्ध आहे. तर ते सगळं त्याने घरी घेऊन गेला तो, ग्रामपंचायतच्या पैशाचं सगळं आणलेलं. दुसरी गोष्ट, याने याच्या कार्यकाळामध्ये सरपंच चषक चालू केला होता. सरपंच चषकासाठी वर्षाला, एका वर्षाला 15 दिवस सरपंच चषक चालायचा, 3 लाख रुपये खर्च करायचा, खोटे बिल काढायचा. हो, तो सरपंच चषक सुद्धा बंद झालाय. आमच्या गावामध्ये कचरा संकलन सुरू झालं. कचरा संकलनचं शेड बांधलं गेलं. त्या शेडची अवस्था तुम्ही जाऊन पहा, अतिशय साकेगावची दयनीय अवस्था झालेली आहे. आणि याला सर्व जबाबदार जो असेल तो आनंद ठाकरे. हा दाखवतो हा व्यक्ती की मी नाही त्यातली कडी लावा असली, अशा प्रकारचा हा व्यक्ती. दुसरा विषय अजून सांगतो, याने कालच्या दिवशी जो माझ्यावर आरोप केला की बुवा मी साकेगावला मोक्याची जागा सांभाळलेली होती, त्या ठिकाणी जिजाऊ उद्यानची जागा होती. मुळात तुमच्या माहितीकरता सांगतो आणि सर्व तुमच्या माध्यमातून, IBN एकनाथच्या माध्यमातून सर्व गावकऱ्यांना आणि सर्व परिसरातील नागरिकांना सांगू इच्छितो की मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड या संस्थेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमार्फत गेल्या 20 वर्षापूर्वी साकेगावला एक मोठा मराठा समाजाची कमान लावली गेली आणि त्याच वेळेस जिजाऊ उद्यानचं उद्घाटन झालं. जिजाऊ उद्यान हे दत्त मंदिराच्या बाजूला जी ग्रामपंचायतची 127 सर्वे नंबरमध्ये जागा आहे त्या बाजूला गावातील काही लोकांनी त्या जागेवर ताबा घेतला आणि आता याची नामुष्की होत होती, म्हणून याने काय केलं की मी ज्या ठिकाणी जागा सफा केली हायवेच्या बाजूला, मी त्या ठिकाणी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं एक छोटं मंदिर आणि गौशाळा अधिक माझ्या स्वतःच्या व्यवसायासाठी मी थोडी जागा घेत होतो. याने काय केलं, याच्या सत्तेचा वापर करून हे सगळं प्रकार ते जागा ताब्यात घेऊन घेतली. मुळात जिजाऊ उद्यान ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी जिजाऊ उद्यान आहेच नाही. जिजाऊ उद्यानासाठी जे मी जागा सफा केलेली होती याने तो ठराव करून त्या ठिकाणी जिजाऊ उद्यान करण्याचा घाट घातला. त्यावेळेस माझा भाऊ हा जिल्हा परिषद सदस्य होता आणि त्याने मला सांगितलं की भाऊ माझ्या पदाला अडचण येईन, तू रिकामे कामं काही करू नको. हो, माझी आई ग्रामपंचायत सदस्य होती, आमच्या दोघींच्या पदाला त्रास होईल बुवा, तू ते जो विषय असेल तो बंद करून टाक. मी सगळा विषय बंद करून टाकला. याच्या नातेवाईकांनी, याच्या सोबतच्या लोकांनी, किती लोकांनी साकेगावच्या मोक्याच्या जागा हडप केले हे इलेक्शनच्या काळामध्ये सगळं समोर येणारच आहे. परंतु हा व्यक्ती इतका नालायक आहे याला साकेगावचा पूर्ण सत्यानाश केलेला आहे. हे मी आपल्या समोर जे दाखवलेलं आहे, हे मला कागदपत्र दाखवायची गरज नाही, कारण मी त्याच्यामध्ये पूर्ण मास्टर माइंड आहे. मला सगळ्या कागदपत्रांची मला काही अशी वाचायची गरज नाही की कोण्या गोष्टी, माझा अभ्यास आहे. कारण मी आजपर्यंत जेवढ्या लढाया लढल्या एकाही ठिकाणी वकील लावलेला नाही. माझी लढाई मी स्वतः लढलेली आहे. याचं काय झालेलं आहे, याचं जास्त दुखणं कुठं आहे की यानं जो हरामाचा पैसा कमवलेला आहे तो जास्त पैसा याचा वकिलांच्या फीमध्ये, अधिकाऱ्यांना मॅनेज करण्यामध्ये यामध्ये गेला, म्हणून याची हे माझ्यावर दळवणूक आहे. आमच्या गावामध्ये आता जलजीवन मिशनचं काम सुरू आहे फायनल. गावामध्ये जलजीवन मिशनचे पैसे निघून गेलेले, पैसे निघून गेले. आज काहीतरी साकेगावला मिटिंग आहे जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांची. लाखो रुपयाचा भ्रष्टाचार जलजीवन मिशनमध्ये झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीला जे फिल्टर हाऊस होतं जलजीवन मिशनचं पंप हाऊस, ते पंप हाऊस बांधलेलं नाही आहे. मी त्यावेळेस सुद्धा साकेगावकरांना हात जोडून विनंती केली होती की तुम्ही माझ्यासोबत उभे राहा. कोणी साकेगावचा नागरिक माझ्यासोबत उभा राहिला नाही. आम्ही 2-4 लोक होते, माझा मित्र, अजून गावातले 2-4 लोक. आज त्याची फळं हे साकेगावचे लोक भोगताय. आता 15 दिवसापूर्वी एक एक महिना साकेगावला पाणी नव्हतं आणि याला कारणीभूत हा आनंद प्रताप ठाकरे. अजून महत्वाचा विषय सांगतो तुमच्या माध्यमातून. आदिवासी टोकरे कोळी समाजाची एक महिला सरपंच होती आमच्या गावामध्ये, योगिताताई विष्णू सोनवणे. त्या महिलेला अपात्र करण्यासाठी याने गोपाळ ठाकूर आमचे मामा लागतात त्यांना हाताशी धरून त्यांच्या विरोधामध्ये ना धुळ्याला समितीकडे अर्ज टाकला. समितीकडून निकाल आल्यानंतर ते सर्टिफिकेट जप्त केलं गेलं. यांनी खोटा अर्ज हा जिल्हाधिकाऱ्यांकडे टाकला. आम्ही त्या विरोधामध्ये, ती बाई डिस्क्वालिफाय झाली, आम्ही त्या विरोधामध्ये अपील केलं. आम्ही हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टामध्ये आनंद प्रताप ठाकरे आणि त्याच्यासोबत 2 लोक, या 3 लोकांनी त्या ठिकाणी रीट दाखल केली. त्या बाईच्या विरोधामध्ये, कोळी समाजाच्या बाईच्या विरोधामध्ये रीट दाखल केली आणि त्या बाईला, अपात्र बाईला स्टे मिळू नये म्हणून या तिघ जणांनी त्या ठिकाणी धाव घेतली. ते निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी सगळं उघडकीस आणणार आहे. हो, म्हणजे एका आदिवासी समाजाच्या महिलेवर सुद्धा याने अशा प्रकारे याच्या माध्यमातून सत्तेचा वापर करून आणि पैशाचा वापर करून अत्याचार केलेला आहे. त्या बाईचं पद हिरावून घेतलेलं आहे. त्या विरोधामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला त्या गोष्टीवर स्टे भेटला नाही म्हणून आम्ही हारले. याचा आता सुद्धा जी महिला सरपंच आहे त्या महिला सरपंचांना अपात्र करण्यासाठी याने एका वकिलाला सांगून खोटा अर्ज करायला लावला त्या ठिकाणी धुळ्याला, आणि त्या ठिकाणी धुळ्याला सुद्धा आता एक अधिक महिन्यामध्ये ते समजेल. म्हणजे याचे हा ज्या लोकांसोबत राहतो त्याच लोकांचे पाय खेचायचे काम हा आनंद ठाकरे करतो. मी हे सगळं जे प्रकरण घडलं, हे सगळं प्रकरण हे अधिकाऱ्यांनी योग्य तो पाठपुरावा न केल्यामुळे, कारण जे पहिले अधिकारी होते ते अधिकारी बदलले आणि जे नवीन अधिकारी आले त्यांना या सगळं संपूर्ण प्रकरणाची योग्य माहिती नसल्यामुळे ते अधिकारी त्या ठिकाणी आयुक्त साहेबांकडे बाजू योग्य पद्धतीने मांडू नाही शकले. आणि अर्जदार जर मी असता तर मी हमखास केस जिंकलो असतो, बरोबर. म्हणून हा प्रकार झालाय. परंतु कोणत्याही गोष्टीची मी चिंता करत नाही. मी हायकोर्टात जाणार नव्हतो, परंतु याने कालची पत्रकार परिषद घेऊन याने स्वतः याची खाजवून घेतलेली आहे. मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी
त्यांनी म्हटलेलं आहे की गावाचं नाव खराब करण्याचं काम केलेलं आहे आणि मी यांच्यावरती आबरूचा दावा दाखल करणार.
आज मी तुमच्या माहितीकरता सांगू इच्छितो की ज्या माणसाला अब्रूच नाही आहे तो माणूस अब्रू नुकसानीचा दावा काय दाखल करणार? आणि याची कोणती मी नाही, याला काय नागा करून नागडा करून काय मी त्याची वारात काढली होती का काय काढलं होतं की मी माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे? मी जी लढाई लढली ती कायदेशीर पद्धतीने लढली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे 3 अहवाल हे माझ्या बाजूने गेले, त्याच्या विरोधामध्ये गेले. वरती निकाल जर कधी माझ्या विरोधात लागला, तो पैशाचा वापर करून लागला का तो राजकीय पदाचा वापर करून लागला? कारण आता मोठे मोठे प्रकरण घडताय महाराष्ट्रामध्ये. हनी ट्रॅपचं प्रकरण घडताय का हनी ट्रॅपचा वापर झाला, काय झाला याचा मी जास्त बोलू शकत नाही, परंतु सगळ्या गोष्टी घडू शकता. महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे ही सध्या परिस्थिती पाहत आहे. आणि त्याने माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा लिही, त्याला काही दाखल करू द्या. मी कोणत्याही गोष्टीला, कारण भारतीय राज्य घटनेला मानणारा मी एक संभाजी ब्रिगेडचा परिवर्तनवादी चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि मी अशा लोकांना धमक्या देणाऱ्यांना मुळीच घाबरत नाही. त्याने अब्रू नुकसानीचा दावा दाखल करो की तो माझ्या विरोधामध्ये कोर्टात जाऊ की तो काहीही करो, जे सत्य आहे ते समोर येईल आणि मी लवकरच औरंगाबाद कोर्टामध्ये न्याय मागेन. आमच्या गावामधून जवळजवळ 2500 मतदान हे माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांना मिळालेलं आहे. माझं आपल्या माध्यमातून त्यांना एक विनंती असेल की साहेब, हे आपले असे नालायक कार्यकर्ते की ज्यांच्यामुळे सगळ्या गावाचं नाव बदनाम होत आहे. मला एक सांगा की आमच्या साके गावामध्ये असंख्य सरपंच झाले, फक्त आनंद ठाकरेचंच नाव का बदनाम होत आहे? आनंद ठाकरेच सगळ्या तुम्ही गावातले साके गावामध्ये जे सामाजिक ग्रुप आहे ते ग्रुप उघडून पहा. आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर साकेगावमध्ये बीजेपीला मतदान होत असताना हे बीजेपीचे जे वरिष्ठ लोक आहे, जे मंत्री महोदय आहे, जे आमदार खासदार आहे सध्या, ते करता काय? आमच्या गावाची परिस्थिती अशी झालेली आहे की पाण्यासाठी लोकांना वन वन फिरावं लागतंय.
या सगळ्या गोष्टीला एकमेव कोणी जबाबदार असेल तर आनंद ठाकरे. हा लोकांजवळ माझी बदनामी करतो की बाबा माझ्यामुळे पाणी मिळत नाही. मी फक्त साकेगावकरांच्या न्याय हक्कासाठी झगडलो आणि मी आता ते पण सोडून दिलेलं आहे, कारण जर गावकऱ्यांनाच कोणत्या गोष्टीची गरज नाही तर मी काय करू? आपल्या माध्यमातून माननीय संजय सावकारे साहेबांना माझी विनंती आहे की अशा नालायक लोकांमुळे तुमचं नाव बदनाम होत आहे साहेब, या लोकांना आवर घाला आणि आमच्या गावाकडे कुठेतरी लक्ष द्या. पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, काही तुमचा नगरपालिकेचा भाग आमच्या साकेगावाच्या भागामध्ये येतो, त्या भागामधून तुमचे 2-4 नगरसेवक निवडून येतात. या अशा नालायक लोकांमुळे तुमचं नाव बदनाम होत आहे, तुमच्या पक्षाचं नाव बदनाम होत आहे. मला काही घेणं देणं नाही. मी कोणता मोठा राजकारणी आहे, मी राजकारण सोडून देईल. मी जरी साधा साधा पदाधिकारी असला तरी मी सगळं सोडून देईल, मी सोडलेलं आहे. परंतु याने काय केलं, काल पत्रकार परिषद घेऊन याने हे सगळं प्रकरण पुन्हा उकळून आणलं, कारण याला समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून हा याची राजकीय पोळी भाजण्याचं काम हा आनंद ठाकरे करतोय. माझी एक विनंती आहे की सावकारे साहेब अशा नालायक लोकांना आवरा. साकेगाव ग्रामपंचायतच्या काही महाभागांनी भुसावळ भागामध्ये जे बेकायदेशीर कनेक्शन दिले त्याची ग्रामपंचायतला कुठंच नोंदणी काहीच नाही. त्या लोकांकडून 3300 रुपये घेतले. अहो मला सांगा, या कनेक्शनला 1000, 1200, 1500 रुपये खर्च लागतो, यांनी 3300 रुपये घेतले, मग तो पैसा गेला कुठे? मग तुम्ही त्या लोकांकडून 3300 घेतले ना, तर मग त्यांना पाणी सुद्धा द्या ना. आजपर्यंत त्या लोकांना पाणी पोहोचलं नाही. पाणी कसं पोहोचलं नाही, का पोहोचलं नाही, ते माझ्यामुळे नाही पोहोचलं, ते यांच्या नामुष्कीमुळे नाही पोहोचलं. त्याचं कारण असं आहे की साकेगावला जे पाणी मिळतं ते 2 इंची मिळतं. त्या 2 इंची पाण्यामधून साकेगावच्या पाण्याला हे भुसावळचं पाणी जोडलं. आता मला सांगा की साकेगावला 2200 घरं, भुसावळला 5000 घरं विस्तारित भागामध्ये, आणि ते साकेगावचा 15-15 दिवस साकेगावला पाणी येत नाही, यांना कुठून पाणी मिळणार आहे? माझं म्हणणं फक्त एवढं होतं की जे जलजीवन मिशन योजनेच्या इस्टिमेटमध्ये जे ठरलेलं आहे त्या पद्धतीनं पंप हाऊस बनवून 50-50 हाऊस पॉवरचे 2 पंप हाऊस, एक साकेगावला एक भुसावळला, हे असं जोडून भुसावळला पण 2-3 दिवसाआड पाणी मिळेल आणि साकेगावला पण 2-3 दिवसाआड पाणी मिळेल. पण यांनी तसं केलंच नाही. त्या ठेकेदाराला काय, त्याला योजना पूर्ण करायची होती आणि त्यांनी योजना पूर्ण करून मोकळा झाला. आज त्या योजनेसंदर्भात साकेगावमध्ये मिटिंग आहे, त्याच्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. मी खूप लढलो साहेब, पण मी आता सगळं बंद करून टाकलं आणि मी आता कोणत्याही प्रकारे या राजकीय याच्यापासून विलिप्त होऊन गेलोय. मी माझ्या पत्नीच्या नावाने एक राजमाता जिजाऊ महिला गृह उद्योग चालू केलेला आहे. त्या माध्यमातून माझ्याकडे एक 6-7 महिला कामाला आहे आणि त्या महिलांकडून मी महिला गृह उद्योगचा माल तयार करून तो माल मी विकण्याचं काम करतो. मी हे सगळं सोडून दिलेलं आहे.